नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार संग्राम जगताप यांना दिवसेंदिवस पाठिंबा वाढत चालला आहे. अनेक जण आमदार जगताप यांना मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी प्रचार करत आहे. त्यातच नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स पॅक्टिशनर्स असोसिएशन व अहमदनगर डिस्ट्रिक्ट टॅक्स पॅक्टिशनर्स असोसिएशनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा जाहीर केला असून त्याबाबतचे पत्र माजी आमदार अरुणकाका जगताप यांना दिले. यावेळी असोसिएशनच्या वतीनं आमदार जगताप मोठ्या मताधिक्यांनी विजयी होतील असा विश्वास व्यक्त केला जातोय.
महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्हा, नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार अशा 5 जिल्ह्यांचं कार्यक्षेत्र असलेला नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशन ही आमची संस्था आहे. त्या संस्था मी अध्यक्ष आहे. त्या संस्थेचे जॉईंट सेक्रेटरी आनंदजी लामगे या ठिकाणी काम करत आहे आमचं. आणि या संस्थेचे आमचे नगरमध्ये कमीत कमी 450 हे सभासद आहेत. या 450 सभासदांकडे प्रत्येकाकडे कमीत कमी 300 ते 500 लोक त्यांचे क्लायंट आहेत. एक फार मोठा लवाजमा. आणि ज्यावेळेस संग्राम भैया या इलेक्शनला उभे राहिले, त्यांनी फॉर्म भरला, त्यावेळेस सर्वप्रथम आम्ही आमच्या असोसिएशनला जॉईंट सेक्रेटरी आमचे काम करतायत, ते पण त्याच मातीमध्ये रुजलेले आहेत, ते पण नगरचे रहिवासी आहेत. परंतु आमचे नगरचे जेवढे बांधव आहेत, जेवढे आमचे कर सल्लागार आहेत, त्यामध्ये काही टॅक्स ॲडव्होकेट आहेत, काही CA आहेत, तर आम्ही त्यांच्याशी हा विषय मांडला की आपल्याला संग्राम भैयासाठी काहीतरी काम करायचं, कारण त्यांचं नगरसाठी ते केलेले योगदान फार मोठं आहे. त्यांनी क्रीडा क्षेत्रासाठी असेल, युवा क्षेत्रासाठी असेल, खूप उत्तम कार्य त्यांनी आतापर्यंत केलेलं आहे. आणि नगरला त्यांच्या रूपाने खरोखर एक चांगला खमका माणूस या निमित्ताने मिळणार आहे. तर आमच्या बैठकीमध्ये सुद्धा सगळ्या सभासदांनी हा विषय लावून धरला आणि सर्वांनी एक पाठिंबा आपल्याला द्यायचा आहे म्हणून ते पाठिंब्याचं पत्र आज संग्राम भैयासाठी आणि अरुण काकांसाठी द्यायला आम्ही आज इथे आलो. आणि खरोखर आम्ही त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा देतो. 101% ते उत्तुंग मताने, चांगल्या मताने अजिंक्य होतील, जिंकतील आणि या नगरचा चेहरा मोहरा अल्पावधीत बदलून जाईल. धन्यवाद.
या नगर शहराचे लाडके आमदार माननीय संग्राम भैया जगताप, आज त्यांचा कार्याचा डोंगर हा इतका उत्तुंग वाढत आहे व नगर शहराचा चेहरामोहरा व विकास हा खूप मोठ्या प्रमाणात साध्य होत आहे. विविध क्षेत्रातील संघटना, विविध असोसिएशनचे व सर्व शहरातच नव्हे तर राज्यातही संग्राम भैयांचा नावाचा जो डंका वाजत आहे त्या आज कामाची पावती म्हणून या ठिकाणी नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनचे चेअरमन नितीनजी डोंगरे साहेब आले, तसेच अहमदनगर डिस्ट्रिक्ट टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनचे चेअरमन कराळे साहेब, म्हणजे संपूर्ण संघटनेच्या वतीनं आज राज्याच्या पण वतीनं संग्राम भैयांचं काम तसंच प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मतदारसंघात सगळे संघटनेचे काम पाहतातच आहे, पण केवळ संग्राम भैयाचा चेहरा असा आहे, व्यक्तिमत्व असं आहे आणि प्रत्येक व्यक्तीला हवा हवासा जो चेहरा आहे, त्यामुळे आज सर्व असोसिएशनच्या सदस्यांनी जाहीर पाठिंबा देऊन प्रत्येकाने ठरवलं की भैया तर निवडून येणारच आहेत, पण जास्तीत जास्त मतांनी कसं निवडून आणले यासाठी सर्व सदस्य परिवार सर्व प्रयत्न करत आहेत. या ठिकाणी आमचे रोडे साहेब असतील, अशोक धायगुडे साहेब असतील, कराळे साहेब असतील व इतर सर्व संघटनेतले आमचे पदाधिकारी सर्व एक जातीने व हक्काने याचा विडा उचललेला की भैयांना लीड आम्हाला सगळ्यांना जास्तीत जास्त मिळवून द्यायचं आहे. धन्यवाद.
नमस्कार. अहमदनगर डिस्ट्रिक्ट टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचा मी अध्यक्ष आहे. त्या नात्याने आज संग्राम भैया जगताप आणि अरुण काका यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी उपस्थित आहे. त्याचबरोबर आमच्या नॉर्थ महाराष्ट्र टॅक्स प्रॅक्टिशनर्स असोसिएशनचे प्रेसिडेंट नितीनजी डोंगरे हे सुद्धा उपस्थित आहेत. संग्राम भैयांनी आजपर्यंत केलेल्या कामाची पावती म्हणून आज आपण त्यांना येणाऱ्या इलेक्शनमध्ये मोठ्या बहुमताने निवडून द्यावे यासाठी आपण अहमदनगर डिस्ट्रिक्ट टॅक्स प्रॅक्टिशनर असोसिएशनकडून पाठिंबा देत आहे.